नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज तो क्षण आलाच जो प्रत्येक आई वडिलांना नकोसा वाटतो, तो म्हणजे मुली सासरी जाणं.
चिंगे बाय, चिंगे बाय बाय.
आठ दिवस सुट्टीला मुली नातवंड आली होती, तर घरात अगदी आनंद वाटत होता, घर अगदी गजबजून गेलं होतं.
नाही जायचं तुला? नाही जायचं? राहते तू? आजीला घेऊन जाती?
तर आज मी झटपट कुकरमध्ये व्हेज पुलाव बनवणार आहे. बाकीचा स्वयंपाक तयार झाला आहे.
तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे मी दावत राईस तांदूळ घेतला आहे. हा एक वाटी तांदूळ आहे. तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आता हा तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असा भात बनवण्यापूर्वी जर तांदूळ धुवून ठेवला तर तांदूळ छान हलका फुलका होतो आणि भात छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. पुलाव बनवण्यासाठी प्रथम गॅसवर कुकर कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चार पाच चमचे तेल घालायचे आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की एक चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व मोहरी छान फुलून द्यायची आहे आणि त्यानंतर असा भरपूर चिरलेला कांदा घालायचा आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायच्या आहेत आणि हा कांदा व मिरच्या हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. कांदा भरपूर घातला म्हणजे आपला पुलाव खायला खूप सुंदर लागतो. एक मिनिटभर कांदा भाजून झाला की सात आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. चमचा आले लसूण पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. त्यानंतर आता पाव चमचा हळद घालायची आहे. पुन्हा थोडंसं भाजून घ्यायचं आहे म्हणजे हळदीचा कच्चापणा निघून जातो. त्यानंतर आता इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. आता या भाज्या या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत.
आणि या भाज्या या मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता एक चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे, एक चमचा गरम मसाला घालणार आहे. हा गरम मसाला मी घरी बनवलेला गरम मसाला आहे. पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्याचा फ्लेवर भाज्यांना सुद्धा खूप छान उतरतो आणि आपला मसाले भात खायला खूप छान लागतो. आता एक टोमॅटो उभा चिरून घ्यायचा आहे आणि आता मीडियम गॅसवर या भाज्या आपल्याला दोन मिनिट अशा छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या दोन मिनिट मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर आता आपण जे सुरुवातीला तांदूळ धुवून ठेवले होते हे तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर आता इथे मी दीड चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला आणि थोडंसं याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे. साजूक तूप नक्की घाला, म्हणजे आपली व्हेज बिर्याणी खायला खूपच सुंदर लागते. त्यानंतर आता मुठभर कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर काडासहित बारीक चिरून घेतली आहे. अशी काडासहित कोथिंबीर बारीक चिरून घेतली म्हणजे काडामध्ये खूप छान फ्लेवर असतं आणि त्यामुळे आपल्या भाताला कोथिंबीरीचा छान वास येतो व कोथिंबीर वरून सजवण्यापेक्षा अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली म्हणजे भात खूप छान लागतो. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाणी घालायचे आहे. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतले होते तर दोन वाटी पाणी घालणार आहे. आणि आता हे असं छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर या मसाल्याचा वास येत आहे. मला कमेंट आली होती की या मसाल्यापासून तुम्ही आम्हाला मसाले भात किंवा भाजी बनवून दाखवा. तर बघा, मी इथे या मसाल्यापासून मसाले भात बनवून दाखवला आहे आणि या गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता कुकरचे झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. तरी ते तुम्ही पाहू शकता, आपला भात मस्त असा शिजला आहे आणि छान मोकळा सुटसुटीत तयार झाला आहे.
आता या भातावर पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बघा मस्त असा आपला इथे व्हेज पुलाव तयार झाला आहे. तर बघा हा व्हेज पुलाव मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर मोकळा सुटसुटीत आपला हा व्हेज पुलाव तयार झाला आहे. असा व्हेज पुलाव तुम्ही एकदा घरी नक्की बनवून बघा.
अगं ताटात टाकती का चिंगी? चिंगे बुबूला काय जेवायचं घाल चारती का? जेवायचं चारती का बुबूला? ए म्याव म्याव म्याव. त्या बुबूला पण जेवायला चारती. तुझ्या कुणी बुबूना असं खाल्लेलं मोकळं ताट? हा कपड्याचा बुबू जेवण खातो का? इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, कपड्याचा बुबू जेवण खातो. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, bye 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 bye. तू जेवली? तू जेवली? जेवली? काय खाल्लं? काय खाल्लं ग चिंगे?
खाली बुबू.
बुबू खाल्ली. आता चार महिने ह्यांचं व्हिडिओ बघत बसायचं उन्हाळ्यात येसतोपर्यंत आठवण काढत राहायचं ह्यांची. हे आला, आला खोडील, आला खोडील.
हॅलो.
हा हा बघा असं खोडील या.
हम्म बोला.
काव काव.
शिवराज, शिवराज हाय कर, शिवराज हाय कर, हाय कर, हाय कर.
तिकडे चाललंय उद्याचा आमचा परवाचा. माहेरी आले मी पण.
हा
अहो तुम्ही कसं जाताय?
शिवराज तू नको जाव, टोक मग मारल तुला ती. टोक ती, टोक ती बुबूला चपाती खायला घालती. चपाती
हम्म.
हाय पडली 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 पडली. उठ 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 उठा उठा तिला, अरे उठव.
हम्म हम्म हम्म. मग कोण कोण आहे? कोण कोण आहे सोबत?
नाही नाही.
म्हणजे तरी एकटीच आहे बघा आता. मग कसली त्यांची, हा म्हणजे त्यांची पोरं आणि मी.
शिवराज, शिवराज तू गप, तिला खेळू दे. शिवराज लय आगाव आहे शिवराज.
सासरे वगैरे असतात, तुम्ही वगैरे असतो.
डॉगी दे तिचा, तिचा डॉगी दे, दे तिचा डॉगी.
आता सासरे काल बसनेच जाते.
शिवराज, शिवराज दे.
त्यांची गाडी आहे की तिकडे नाही अजून गाडी.
गेली आता ताटली ना मारल त्याला. ताटली आण, ताटली आण. थांब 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 थांब.
हा आहे की ड्रायव्हर.
गेला वर पळून तिचा डॉगी घेऊन. या गेला ना दादा. य य य य. तुला मा दीदीनं काय केलंय तुला? दीदीनं नाही काय केलं. आण आण ताटली. जेवायचं आजीला जेवायचं. आणा आणा आणा,
मग ते किती घेणार पैसे?
आण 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 आण.
हाफ तिकीट आहे ना मग आपल्याला बसला.
बाश द्या मला, मी जेवते, जेवते मी, मी जेवते.
करा वरलं खाली एकाची
बसा आता खाली, खाली बसा.
घरापाशी सोडणार का?
चपाती खाती, चपा खाती.
हा मग त्याला सांगा बरं सातारपासून यमुना नगर म्हणजे आपल्या इथंच की आता.
घे घे, खा खा.
हम्म विचारून त्याला सांगा.
त्याच्यावर खाती, भाजीवर खाती.
दोन मुलं आहेत आणि माझं किती घेशील सातारपासून?
खा हा खा खा हा खा. मला चारती. हा.
पण त्या दोघांचे पण हाफ हाफ काढायला लागणार. म्हणजे तेवढं जातेच तसं म्हणाय गेलं तर है ना.
मोबाईलला तुम्ही उचलू नका, मी घेते.
चिंगे बाय. चिंगे
बाय बाय. बॅग नाही गाडीत.
तू उचलू नको विभा.
नाही बाई, मला येते का उचलायला?
चिंगे बाय कर. चिंगे बाय बाय.
बाय कर, बाय.
नाही जायचं तुला? नाही जायचं? राहते तू?
चल म्हणती मला, मला चल म्हणते.
आजीला घेऊन जाती?
तिला आजीला घेऊन.
आजीला घेऊन जाती?
चपात.
वेळ आहे.
रात्रीच्या दहा वाजल्यात, ह्यांना झोपा येईनात. मामाकडून जाळ करून घेतलाय आणि बसलेत शेकत. तरी बारकी गेली चिंगी आमची. चिंगी गेल्यापासून घरात दंगा दंगा केला ह्यांनी. चिंगी होती म्हणून करमून जात होतं ह्यांना पण. आता झोपायचं कधी?
तुझ्याकडे
साडे दहा वाजून गेले.
अं,
कधी झोपायचं का रात्रभर? हां, अकरा वाजता.
अकरा वाजता.
अकरा वाजेपर्यंत शेकत बसायचं ना?
मामा काय?
पुण्यात जातं का जळण घेऊन?
हा.
आणि शेकत बसा, शेकोटी करा गॅलरीत. हां शिवराज,
आपल्याला नाही येतं का गॅलरीत शिवराज?
काय?
जळण घेऊन जावा आणि गॅलरीत शेकोटी करा.
हो.
आणि कुत्र कुत्रं कसं घेऊन जाणार?
करता का? आणि कुत्रं कसं घेऊन जाणार आहेस तू पुण्याला?
हातात धरून.
हातात धरून एसटीत घेऊन देतील का कुत्रं? ह्याला बघा, कुत्रं घेऊन जायचंय पुण्याला. आईच्या मागं लागलाय, मी गॅलरीत ठेवणार आहे कुत्रं नेऊन. मला कुत्रं सांभाळायचंय पुण्यात.
गुडू कुत्र दाखव रे.
नाही दिसत कुत्रं. कुत्र्याला बी घेतलंय शेकायला, त्याला ठेवलंय मामाच्या मांडीवर. ऐकना झालाय तो.
गुडू दाखव रे.
अरे दाखव की.
शिवराज धर, ठेव आधी आधी ठेव कुत्रं जर.
जोक एवढंसं पिल्लू ते घेऊन जाणार आहे आता पुण्याला. चालतंय, शेका तुम्ही आता. हां, आता उजेड दिसतोया. मजा येते ना शेकायला?
हो.
दोघी पण आजच जाणार होत्या, पण आम्हाला वाईट वाटेल म्हणून ही उद्या जाणार आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.